आपल्या धनगर समाजाला ST certificate भेटावं यासाठी ते पोहोचले आहेत. एक घंटा झालेला आहे या प्रवरा नदीच्या ठिकाणी ते आलेत, पण अजूनपर्यंत त्यांचा कुठेही पत्ता नाही. माझी तमाम महाराष्ट्रातील धनगर समाज बांधवाला विनंती आहे, जे जे या ठिकाणी कुणी असेल त्यांनी यावं, कारण आज आपल्या उपोषणकर्त्याला जीवाला जर काही झालं तर आपण कुणाला तोंड दाखवणार नाही.
आम्ही आमच्या ऐका, तुमच्या भावना त्याच आमच्या तुमच्या भावनेशी आम्ही सहमत आहे ना, तुमच्या भावनेबरोबर आहे ना, आम्ही आहे, येईल ना, येईल. NDRF बघा, आम्ही तुमच्या भावनेशी सहमत आहोत. आपण NDRF ला कॉल केलेला आहे. NDRF ऐकून घ्या, पूर्ण ऐकलं.
त्यांना निवेदन दिलेलं आहे, संरक्षण करायचं काम नव्हतं काय? खाली बसून घ्या, पोलीस प्रशासन जाहीर निषेध करा. कायद्याचं उल्लंघन नका करू. काय तुझं काय? शांतता होऊ द्या. उठायचंच नाही. बसा खाली बसा. बसा खाली बसा.
यंत्रणा यायला टाइम असेल तर आम्ही उड्या मारतो.
सर्व समाज बांधवांनी थोडासा संयम ठेवा.
आम्हाला परवानगी द्या, परवानगी द्या.
आपले दोन बांधव गेले, पुन्हा दुसऱ्या दोन बांधवांना त्रास होऊ नये आणि ते दोन्ही बांधव सुखरूप मिळावेत ही याच्यासाठी सगळ्यांनी प्रार्थना करा. आणि पोलीस प्रशासनाला आपलं जसं त्यांनी सहकार्य केलं तसं आपण सहकार्य करतो. पण प्रांत साहेबांना माझी एक विनंती आहे, साहेब आपल्याला निवेदन दिलेलं असताना आपल्या महसूलच्या कोणत्याही अधिकाऱ्यांनी म्हणावं असं सहकार्य या ठिकाणी केलेलं नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमचे तहसीलदार साहेब हे सगळ्यात म्हणजे निष्काळजी व्यक्तिमत्व आहे या तालुक्यामध्ये. आम्ही काही दिवसापासून पाहतोय.
घंटे आलेच नाही.
कारण आणि अजून एक महत्वाची गोष्ट ऐका, कालच्याला जे परवाच्या जे गुन्हे दाखल झाले साहेब, अक्षरशः जे उपोषण करते झोपलेले.
तहसीलदार
आता मी स्वतः माक्यामध्ये एक जणाचे पित्र जे होते ते इकडं गुन्हे दाखल केले आमच्यावर. म्हणजे अशा पद्धतीने जर गुन्हे दाखल होत असेल साहेब,
आमच्या माणसाचा शोध घ्या, शोध घ्या पहिला.
साहेब आमचे
गुन्हे केले
काय गुन्हे करायचे करा, शोध घ्या आमच्या माणसाचा.
साहेब ऐका साहेब, मी स्वतः माझं स्वतःच नाव आहे त्याच्यात.
काय करता?
आमच्या जिवंत माणसं द्या आमच्या.
मी ऐका ना साहेब, त्याच्यामध्ये मी कालच्याला माक्यामध्ये होतो, माझे डिटेल्स काढा.
करता 302 बलात्कार केले आपण कोणावर?
आपल्याला स्पष्ट करतो.
चेक हे सगळे पण समोर म्हणलं माझ्या पार्टनर सरकला म्हणून मी तशी हे झालं का ते काही नाही. 2-5 मागे पुढं कर, 5 एक मान ठेव, बाकी काही नाही. व्यवहार रोख आणि सगळं बघून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे काही अडचण नाही. पॉईंट बघू का लगेच?
साहेब बोलतात, आपल्याला माहिती देत आहेत.
आंदोलन जे आहे ते आपण शांततेच्या मार्गाने घ्यावं. झालेल्या घटनेच्या अनुषंगाने आपण तात्काळ महाराष्ट्र शासनाला रेस्क्यू टीम मिळण्याबाबत विनंती केली होती. शासनाकडून ती विनंती मंजूर झालेली आहे. रेस्क्यू टीम तळेगावच्या जवळ सदुंबरे गाव आहे, त्या सदुंबरे गावातनं रेस्क्यू टीम लगेच निघालेली आहे. तोपर्यंत आपण अहमदनगर महापालिकेची फायर ब्रिगेडची गाडी सुद्धा या ठिकाणी बोलवलेली आहे. प्रशासनाच्या वतीनं सर्वतरी चांगले प्रयत्न केले जातील याची ग्वाही देतो. फक्त आपणा सर्वांना विनंती आहे की शांततेनं सर्वांना घ्यावं. प्रशासन आपल्या सोबत आहे, कुठलीही कमतरता उणीव राहू देणार नाही याची पूर्णतः खबरदारी आम्ही घेऊ.
साहेब एक मिनिट,
की आपण रस्त्याच्या दोन्ही बाजूला बघताय की वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. कदाचित त्याच्यामध्ये काही पेशंट सुद्धा असू शकतात की ज्यांना दवाखान्यामध्ये जायचं आहे. तर माझी विनंती राहील, आपण प्रयत्न पूर्णपणे करू, परंतु ही जी काही वाहतूक थांबलेली आहे ही जर खुली झाली, मदतीची वाहनं सुद्धा या ठिकाणी येणार आहेत. आणि आपल्याला विनंती राहील की थोडीशी वाहनांना जर मोकळीक करून दिली तर सर्व.